कोयनेतनं कोयनेचं पाणी हे कृष्णा नदीत येतं आणि कृष्णा नदीवर आमच्या म्हैसाळ योजनेची स्कीम आहे आणि ते म्हैसाळ योजनेचे जसं आता नाही नाही अध्यक्ष महोदय, माझं स्पेसिफिक जरा कायम जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यात आत्ता सध्याच्या घडीला आज डिसेंबर चालू आहे, जवळजवळ अडतीस पाण्याचे टँकर चालू आहेत.
स्पेसिफिक घ्या एकदम.
अध्यक्ष महोदय, रब्बीचं आवर्तन सुरू आहे. हे रब्बी रब्बीचं आवर्तन बरोबर काही ठिकाणी गाव तलाव आहेत, काही ठिकाणी गाव बंधारे आहेत. हे भरण्यासाठी आज जे काही त्या डिपार्टमेंटकडे जलसंधारणकडनं जे त्याची फी मागितली जाते ती माफी करावी आणि ते टंचाईमधनं पैसे भरून घ्यावेत, हा एक मुद्दा. अध्यक्ष महोदय, दुसरा एक मुद्दा, जी उर्वरित जत तालुक्यातले जी गाव आहेत त्याच्यासाठी वेळोवेळी आंदोलनं आज सुद्धा चालू आहेत. काल एका बसरगी गावातलं झालं, आज पूर्व भागातल्या जवळजवळ एक मिनिट, आज जवळजवळ पासष्ट गावांसाठी सुद्धा आज तुकाराम महाराज म्हणून आहेत, त्यांनी आज आंदोलन तिथं सुरू केलंय.
प्रश्नावरती या लवकर.
आमचं एवढंच म्हणणं आहे की विस्तारित योजना पूर्ण होईपर्यंत मी महाराष्ट्र शासनाला एवढी विनंती करतो की आपल्या माध्यमातून जे कर्नाटक गव्हर्नमेंटकडे आपलं पावणे आठ टीएमसी पाणी शिल्लक आहे ते तुबची बबलेश्वर योजनेतून तात्पुरत्या स्वरूपाचं ज्या पूर्व भागात नैसर्गिकरित्या येऊ शकतं तो प्रस्ताव या ठिकाणी पाठवावा आणि खास करून आज जे पाणी चालू आहे ती टंचाईमधनं पैसे भरण्यात यावेत.
ठीक आहे.